प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राधानगरीत निघालेल्या प्रभात फेरीत एका विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा फलक समोर ठेवून देवतांच्या घोषणा दिल्या, तर एका शाळेने येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात धार्मिक कथेतील देखावा सादर केला. शासकीय कार्यक्रमात धार्मिक प्रदर्शन केल्याबद्दल काहींनी प्रशासनाचा निषेध केला आहे.
भारत मातेची पूजा व्हायला पाहिजे होती, पण असं न होता जय श्रीरामाच्या घोषणा दिल्या. भारताच्या झेंड्याऐवजी रामाचे झेंडे आणले गेले आणि तहसीलदार कार्यामध्ये जो सांस्कृतिक कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये रामलल्लाचा अर्धा तासाचा कार्यक्रम केला. आमचा कुठल्या धर्माला विरोध नाही, पण ज्या संविधानानं धर्मनिरपेक्षता शिकवली त्याच दिवशी या धर्मनिरपेक्षता तिलांजली देऊन तिथं एका धर्माचं अवडंबर माजवलं गेलं. राम सीता यांचा जयघोष केला आणि फुले शाहू आंबेडकरांचा चुकूनही उल्लेख केला नाही. जे झेंडे नाचवले ते एका विशिष्ट पक्षाचे नाचवले, त्यामुळे त्या प्रशासनाचा आणि तहसील प्रशासनाचा आम्ही आंबेडकरी जनतेच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
यावेळी संजय पाचवडेकर, राजू ढाले, ओंकार मरगळे, प्रथमेश मोरे, वेदांत कांबळे, प्रमोद कांबळे, प्रतीक कांबळे, शुभम लाड, दयानंद कांबळे आदींनीही प्रशासनाचा निषेध केला आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.